नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये ग- आपण गवती चहा कसा बनवायचा ते पाहणार आहोत आणि त्याचे फायदे काय कोणकोणते ते पाहणार आहोत. गवती चहाला लिंबासारखा वास येतो आणि औषधी गुणधर्म असलेली वनस्पती आहे. याचा फायदे माहीत नसल्यास आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. गवती चहामध्ये व्हिटॅमिन ई आणि vitamin C, magnesium, phosphorus, calcium असे मोठ्या प्रमाणात असते. याचा काढा अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, कॅन्सर विरोधी गुणांनी भरपूर असं गुणधर्म असतात ह्याचे. जर गवती चहाचा ताजा काढा घेतला तर आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. आज मी याचा चहा करणार आहे. त्याने सर्दी, खोकला, घशामध्ये खवखव असेल तर थांबते. तसेच याने रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. चला तर मग पाहूया आपण चहा कसा बनवायचा याचा ते. गवती चहा बनवण्यासाठी मी एक कप दूध घेतले, त्यात एक चमचा साखर टाकते, एक छोटा चमचा पत्ती, गवती चहाचे छोटे छोटे तुकडे केलेत आता ते मी त्याच्यात टाकते. आता हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. बरेच जण मानसिक ताणतणावामध्ये असतात, त्यांच्यासाठी पण खूप फायदेशीर आहे हा चहा. ज्यांना झोप येत नाही, गवती चहा घेतल्याने मूड फ्रेश होतो. चांगला आता उकळून घ्यायचा आहे हा चहा. चहा चांगला उकळून घ्यायचा आहे म्हणजे त्याचा अर्क त्याच्यात चांगला उतरतो. आता हे मी गाळून घेते. हे पहा, आपला चहा तयार झाला आहे. आता एक वेळेस तुम्हीही नक्की करून पहा. ह्याच्या आरोग्यास फायदे खूप आहेत. मस्त गरमागरम चहा मूडही फ्रेश ठेवतो. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.